तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील दिवा शहर हा अपवाद ठरला होता. दिव्यातील तलाव हे मृत अवस्थेत होते. तलावामध्ये संपूर्ण कचरा टाकण्यात येत होता. ड्रेनेजचे घाण पाणी तलावात जात होते. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी आवाज उठवला होता व प्रशासनाला धारेवरती धरलं होतं. याचीच दखल घेऊन प्रदूषण विभागाच्या अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिवा दौरा करून दिव्यातील दिवा तलाव, दातिवली तलाव, आगासन तलाव या तलावाची पाहणी करून हे तलाव तातडीनं साफ करण्यात यावे असे आदेश त्यांनी दिलेत व दिवा स्टेशन लगत असलेला तलाव हा 2 दिवसात संपूर्ण स्वच्छ करण्यात येईल असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. यावेळी प्रदूषण विभागाच्या अधिकारी मनीषा प्रधान व संबंधित अधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, युवा अधिकारी अभिषेक ठाकूर, उपविभाग प्रमुख योगेश निकम, विकास इंगले आदी उपस्थित होते.